नमस्कार. देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशातील सर्व घटकाचा समतोल विकास साधणारा अर्थसंकल्प आज सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी, महिला, युवा, कौशल्य विकास, रोजगार, पायाभूत सुविधांची उभारणी, शहरांचा विकास अशा विविध नऊ घटकांचा लक्ष केंद्रित करणारा अर्थसंकल्प आहे. युवकांच्या कल्याणासाठी भरीव तरतूद, रोजगार चालना देणारा आणि विकसित भारत संकल्पाला बळ देणारा हा अर्थसंकल्प आहे. यात शैक्षणिक कर्जावर तीन टक्के व्याज परतावा दिला जाणार असून सात लाख पन्नास हजार रुपयापर्यंत विनातारण कर्ज दिले जाणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेद्वारे तीन कोटी नवीन घरे बांधली जाणार आहेत. शहरातील घरांसाठी दहा लाख कोटीची तरतूद करण्यात आली आहे. या संकल्पाच्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून देशाचा आणि राज्याचा विकास होणार आहे. त्याबद्दल माननीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि अर्थमंत्री माननीय सन्माननीय निर्मला सीतारामन यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.